हम तुम्हारे साथ हैं.
मस्जिद अकबर डांगे, नरवणे. मी मुस्लिम जमात नरवणेचा अध्यक्ष या नात्याने असं जाहीर करतो की माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना आमच्या नरवणे गावच्या मुस्लिम समाजातर्फे पूर्णपणे जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. आमचे सर्वच कार्यकर्ते, युसुफभाई असतील, शरफुद्दीन मुलानी असतील, रफिकभाई शेख असतील, त्याच्यानंतर बाळू मुलानी असतील, आदिल मुलानी, रईस शेख या सर्व जणांनी जलनायक आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद.
गोरेभाऊनी आम्हाला कब्रस्तानचं कट्टा दिलेला आहे. आमचं सगळं समर्थन त्यांचं आहे मुस्लिम समाजाचं.
ठिकाणी नरवणे गावी सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांच्या समाजातर्फे यांना या निवडणुकीत जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम सर्वांनी मिळून करायचं ठरवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठीशी उभं राहून अखंडपणे साथ देण्याची भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्याचप्रमाणे पळशी गावातून सुद्धा बहुसंख्य समाज बांधवांनी, मुस्लिम बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे आणि या सर्वांचं या ठिकाणी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी, आमदार जयकुमार गोरे भाऊ प्रतिष्ठान या सर्वांच्या वतीनं या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार जयकुमार गोरेंचा.